स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे bhakti Babar vlog. शुभ सकाळ. तर या ठिकाणी समर्थ करतोय देवपूजा. त्याला जायचं आहे आता अबॅकसच्या क्लासला. तर त्यानं स्वतःच फुलं गोळा करून आणले उठले उठल्या बाहेरून. तर म्हणलं मीच देवपूजा करणार आहे. मी करते सुशीला बनवायची तयारी. तर चला सुशीला.
तर या ठिकाणी मी सुशिल्यासाठी घेते बघा गोकुळची चुरमुरे. ते एकदम दाबल्यानंतर असं पटकन पातळ पातळ असतात ते आणि पाण्यात टाकल्यानंतर एकदम मऊसत होतात. म्हणजे कोल्हापुरी भडंगला किंवा कोल्हापुरी इकडं पश्चिम महाराष्ट्रात चिवड्याला वापरतात ना, ते नाही वापरायचं. भेळसाठी जे असतात ना बाहेर गाड्यावरती भेळ असते बघा, ते चुरमुरे वापरायचे आहेत सुशिल्याला, म्हणजे छान. कारण मी कोल्हापुरी प-, मेव्याचं पण सुशिला करून बघितले, पण ते भिजत पण नाही लवकर आणि त्यात चव पण लागत नाही, म्हणजे खरं सुशिला तो बनतच नाही. तर त्याच्यासाठी जे पातळ म्हणजे पंढरपुरी जे चुरमुरे असतात प्रसादाचे ते घेतलं तरी चालतं. तर पश्चिम महाराष्ट्रात पंढरपुरी चुरमुरे म्हणलं ना आपणाला ते भेळचे चुरमुरे भेटतात. तर या ठिकाणी मी भिजायला ठेवले. तर कसं बनवते मी चुरमुऱ्याचे सुशिला, तर त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. हिरवी मिरची, कांदा, शेंगदाणे, डाळ असेल तर तुम्हाला आवडत असेल तर टाकलं तर चालतंय. शेंगदाणे अगोदर भाजून घेऊन साल काढून त्याचे दोन म्हणजे फांगा केलं तरी बी चालतंय आणि अख्खे शेंगदाणे टाकलं तरीही चालतंय. तर कढईमध्ये मी सगळ्यात अगोदर तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे आपल्याला जिरे मोहरी. तर जितकं तुमचं सुशिला आहे तितकं तुम्ही तेल टाकू शकता, कमी जास्त. आणि थोडं तेल कमी पडलं तर आपलं सुशिला कढईला चिटकतो, त्यासाठी तेल थोडंसं व्यवस्थितच टाकायला लागतं. तर छान असे आता इथं मी चुरमुरे भिजवून घेते, चाळणीमध्ये आता काढून घेते. आणि चुरमुरे धुवल्यानंतर भरपूर असं पाणी घाला, कारण चुरमुऱ्याचं काळं पाणी निघतं, कारण की हे चुरमुरे याच्यात म्हणजे मातीत भाजलेले असतात, काळ्या मातीत. तर हे आता आपण चाळणी चाळणी आणायला गेले मी, चाळणीमध्ये आपण हे छानपैकी काढून घेऊया. तोपर्यंत आपलं कढईमध्ये तेल पण तापतंय. या ठिकाणी चाळणीमध्ये मी काढून घेते. तर माझ्या माहेरी हा म्हणजे नाश्त्यासाठी पदार्थ खूप बनवला जातो. कच्चे पोहे क्वचितच आणतात फक्त पाहुणे मंडळीसाठी. तर हे चुरमुऱ्याचा सुशिलाच असतो घराघरात आणि मराठवाड्यातली फेमस नाश्ता रेसिपी आहे सुशिला. आणि नाव पण कसं आहे त्याचं बघा, सुशीला, म्हणजे एका याचं लेडीचं नाव असल्यासारखं. तर तेल इथं गरम झाल्यानंतर त्यात टाकलेलं आहे मी जिरे मोहरी. आता का तर ते इथं कांदा आणि मिरची. तर हे सुशीला तुम्ही लाल तिखटाचा पण बनवू शकता, लालचा पण छान लागतो आणि हिरव्या मिरचीचा पण छान लागतो. एवढंच की लाल तिखटाचा थोडासा कलर वेगळा येतो आणि हिरव्या तिखटीचा एकदम पिवळा छान छान होतो. आणि आपल्याला मुलांना चारायचा असेल तर आपण त्यातली मिरची काढून पण चारू शकतो. तर या अगोदर पण मी सुशिल्याची रेसिपी दाखवली, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. जिरे मोहरी तळल्यानंतर त्यात टाकते मी शेंगदाणे. तर भाजून घेतलेले शेंगदाणे माझ्याकडे नव्हते, अचानक मी सुशीला बनवायला घेतला, त्यामुळे या ठिकाणी मी कच्चे शेंगदाणे वापरते. जिरे तळल्यानंतर त्यात टाकते मी आता चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि थोडीशी मेथी टाकली मी, कोथिंबीर नाही म्हणून. तर मेथीच्या फोडणीनं पण खूप छान असा सुगंध येतो आणि चवीला पण छान होतं. आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. तर छान असं आता हे तळून घ्यायचं आहे आपणाला, जास्त कांदा करपवायचा नाही. आणि हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. छान असं आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात थोडीशी चिमूटभर साखर पण टाकू शकता, पण मला नाही आवडत गोड म्हणून मी नाही टाकलेलं. आता हे भिजवून घेतलेले चुरमुरे तुम्ही बघा किती छान असे मऊसर झालेत. तर आता ह्यामध्ये छान असं हे खालीवरी करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण चुरमुऱ्याला तिखट मीठ लागलं पाहिजे. आणि हे गरम गरम चवीला खूप छान लागतात. जरी गार झालं तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून आपण ह्याला डबल गरम केलं तरी छान लागतात. तर नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांना डब्यासाठी आपण हे जो पहिला इंग्लिश मीडियमला कसं दोन डबे द्यावे लागतात, तर पहिला जो ड पहिल्या ब्रेकसाठी जो डबा असतो ना त्यात हा सुशीला दिला तर चालतो, खूप छान लागतो चवीला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
डेकोरेशन चाललंय समर्थच्या मनाने. हा करा करा, उलट छान गोष्ट आहे बाळा, जे बाप्पाचं तू करतोय. आणि इकडं चाललेलं आहे भांड्याचं पसारा काढायचं. सम्राट काय करतोय तू? अयो अयो अयो.
तर या ठिकाणी सम्राटला मी आता सुशी गरम गरम सुशीलाच खाऊ घालते. तर सम्राट पण खूप आवडीनं खातो आणि आत्ताच नाही तो पाच सहा महिन्यापासून सुशीला खातो. एक दोन दिवसाला मी हे सुशीला रेसिपी बनवते, तर दोघं पण खूप आवडीनं खातात. आमच्या घरामध्ये सगळ्यांना सुशीला खूप आवडतो.
सुशीला खाऊन झाल्यानंतर दोघाचा खेळ चालू आहे. तर कसं मया करते.
हाय दादा कुठं आहे? दादा कुठं लपला? अं? दादा कुठं लपला? बाहेर गेला दादा? कुठे आहे दादा? अजून एक वेळेस समर्थ. आ दादा सापडला. आले <laughs> दादा, दादा समोरच लपलाय. याला कुठला आई. आता चाललोय आम्ही दादाला अबॅकसला सोडायला, है ना पिल्लू?
समर्थला अबॅकसला सोडल्यानंतर गेली होती मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. ती धुत होती कपडे आणि तिनं नवीनच आता रूम चेंज केलेली आहे, तर पूर्ण घरामध्ये सगळं उजड उजड दिसतोय.
ए दीदी सोबत खेळतय सम्राट, दीदी सोबत खेळतय. इकडं इकडं दीदी सोबत खेळतय. दीदीकडे आले. दीदीने काय दिलं खेळायला? बापले.